शास्त्राचा आधार म्हणजे सर्व पाप धुतली जातात का? जर तुम्ही दुसऱ्याचं मन दुखवून देवाची पूजा करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. श्रीमद्भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो सर्व भूतांच्या ठाई मला पाहतो तोच खरा भक्त. स्कंद पुराणात स्पष्ट सांगितलं की परनिंदा, दुसऱ्याची बदनामी करणे हे ब्रह्महत्येसारखं पाप आहे. तुम्ही कितीही ओम नमः शिवाय म्हटलं, पण जिभेवर जर विष असेल तर ती भक्ती महादेव कधीच स्वीकारत नाहीत. कर्माचा हिशोब आणि दुर्गती लक्षात ठेवा. भगवंत भक्तीचा हिशोब नंतर लावतो, आधी कर्माचा लावतो. गरुड पुराणानुसार जे लोक धर्माचा मुखवटा घालून इतरांचे नुकसान करतात त्यांना कुंभीपाक नरकाची प्राप्ती होते. चांगल्या मार्गावर असूनही जाणीवपूर्वक पाप करणाऱ्यांना दुप्पट दंड मिळतो, कारण त्यांना सत्य माहीत असूनही त्यांनी असत्याचा मार्ग निवडला. आध्यात्मिक सत्य, उपवास म्हणजे अन्नाचा त्याग नव्हे, तर वाईट विचारांचा त्याग. महादेवाला अभिषेक करण्यापूर्वी स्वतःच्या अंतःकरणातील द्वेषाचा अभिषेक करा. लोकांची निंदा करून मिळवलेली भक्ती म्हणजे छिद्र असलेल्या घागरीत पाणी भरण्यासारखं आहे, कधीच भरणार नाही. भक्तीमध्ये दिखावा नको, भाव हवा. ही सत्य माहिती इतरांपर्यंत पोहोचवा आणि स्वतःला शुद्ध करा. हर हर महादेव. ढोंगी भक्ती बरोबर शून्य फळ किंवा आधी कर्म मग धर्म असे मोठे शब्द वापरा.